हाय फ्रेंड्स, मी घेऊन आले आहे आज हा सुंदर असा मोत्याचा महिरप. यावर बसवली मी अशी मोठ्या साईजची फुले आणि गोप टाईप डिझाईन ही बनवलेली आहे. तर पहा किती सुंदर झाली ही डिझाईन. माझी जर ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर मला खात्री आहे तुम्ही नक्कीच मला सबस्क्राईब कराल, लाईक कराल आणि माझा हा व्हिडिओ शेअरसुद्धा कराल. तर हा ही जी डिझाईन आहे आपण महिरप म्हणून तर वापरू शकतोच, त्याचप्रमाणे मोठ्या फ्रेमसाठी किंवा मोठ्या मूर्तीसाठी आपण याचा उपयोग अतिशय सुंदर असा हार या याचा आपण बनवू शकतो. फक्त याला शेवटला रिबीनने बांधायचं आहे शेवटच्या दोन फुलाला, आणि याचा उपयोग आपण हार म्हणून सुद्धा करू शकतो. मोठ्या फ्रेमवर हा हार अतिशय सुंदर दिसतो. तर पहा ही डिझाईन कशी वाटते. तर याचा उपयोग आपण दोन प्रकारे करू शकतो, ताटाचा महिरप किंवा मोठ्या साईजचा हार म्हणून सुद्धा ही डिझाईन आपण वापरू शकतो. अशा प्रकारे आपण ताटाभोवती डिझाईन करू शकतो याची. तर यासाठी लागणारं साहित्य म्हणजे ही पाच फुलं मी बनवून घेतली आहेत. ही फुलं कशी बनवायची हे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे. ही पाच फुलं आपल्याला घ्यायची आहेत आणि ही सहा नंबरचे मोती आहेत, गुलाबी कलर, गोल्डन कलर आणि पांढरा कलर. आणि फुलासाठी जे आहेत ते पण सहा नंबरचेच मोती आहेत. त्याचप्रमाणे वायर आणि सुई. आता काय करायचे, फुलाची बॅक साईड आपण घेणार आहोत आणि त्यामधून अशा प्रकारे वायर काढून घेणार आहोत. पहिल्या पाकळीतून हिरव्या कलरचा जो दोन नंबरचा मोती आहे त्यातून आपण सुई काढून घेत आहोत. आणि इथे आपल्याला चांगल्या प्रकारे गाठ द्यायची. त्यानंतर असे तीन चार वेळेस आपल्याला फासे टाकायचे, म्हणजे एकदम पक्क बसतं ही वायर त्यामध्ये. तुम्ही मोत्यामधून घाला किंवा मोत्याच्या खालून जरी घातलं तरी पण चालतं, पण चार पाच वेळेस आपल्याला असे फासे टाकून अगदी वायर फिट करून घ्यायचे. त्यानंतर त्याच समोरच्या बाजूने, पाकळी समोरच्या बाजूने या बाजूने सुद्धा याच प्रकारे मी इथं वायर फिट करून घेतले. आणि आता आपण चार मोती टाकून हे चौकोन बनवणार आहोत.
सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. वरच्या मोत्यातून काढून घेतली. त्यानंतर परत तीन मोती टाकून त्या पुढचं चौकोन आपण करत आहोत. सुई बाजूला काढून घेऊन परत तीन मोती टाकून त्या पुढचं आपण चौकोन करणार आहोत. असे तीन चौकोन करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपली पहिली लाईन कंप्लीट होते. सुई वरच्या दिशेने काढून घेते मी. तर ही आपली पहिली लाईन कंप्लीट झाली. आता तीन मोती टाकून पुढची लाईन करायची आपल्याला. तीन मोती टाकून आपण पहिलं चौकोन कंप्लीट केलेलं आहे. त्यानंतर दोन मोती टाकायचे. त्यानंतर पुढचं चौकोन बनवायचे, त्यासाठी परत दोन मोती टाकून मी हे तिसरं चौकोन बनवते, म्हणजे आपली ही दुसरी लाईन कंप्लीट होणार आहे. अशा प्रकारे ह्या दोन लाईन आपल्या कंप्लीट झाल्या. सुई मी वरच्या दिशेने आणलेली आहे. त्यानंतर अशा चार लाईन मी आता कंप्लीट केलेल्या आहेत. आता मी टाकत आहे गोल्डनचे तीन मोती आणि खालच्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेते. त्यानंतर पुढच्या मोत्यातून काढून परत गोल्डनचे दोन मोती मी टाकते आणि बाजूच्या गोल्डन मोत्यातून आणि खालच्या गोल्डन मोत्यातून मी सुई काढून घेते. त्यानंतर परत दोन गोल्डनचे मोती टाकून पुढचं चौकोन कंप्लीट करते. ही आपली लाईन कंप्लीट झाली आहे. आता पुढची लाईन करत आहोत. ही पण गोल्डन मोत्याचीच आहे. तर ह्या गोल्डनच्या मोत्याच्या आपल्याला अशा दोन लाईन करायच्या आहेत. ह्या दोन लाईन आपल्या कंप्लीट झाल्या आहेत. आता सुई वरच्या दिशेने काढते मी. आता आपल्याला गुलाब गुलाबी कलरचे मोती वापरून पुढच्या लाईन करायच्या आहेत. आपण आधी ज्या क्रमाने केलं त्याच क्रमाने मोती वापरून ह्या लाईन आता आपण करत आहोत. ही पहिली लाईन कंप्लीट झाली गुलाबी कलरची. आता दुसरी, ही दोन लाईन आपल्या कंप्लीट झाल्या आहेत. आता याच क्रमाने आपल्याला परत उलट करत जायचं आहे. आता मी परत गोल्डनच्या करणार आहे आणि परत पांढरे मोती करणार आहे. तर हे ह्या क्रमाने मी केले. या बाजूने मी मोत्याच्या पांढऱ्या मोत्याच्या सात लाईन घेतल्यात आणि इकडे चार घेतल्यात. लहान साईजचं पाहिजे असेल तर चार मो चार लाईन करा आणि मोठ्या साईजचं पाहिजे असेल तर सात लाईन करा. जर महिरप तुम्हाला लहान पाहिजे असेल तर चार लाईन घ्यायच्या पांढऱ्या आणि मोठ्या पाहिजे असेल तर सात. आता पुढचं फुल मी यामध्ये ॲड करते. आपण पहिल्यांदा जे घेतलं होतं तसंच हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे तीन चार वेळेस फाशी टाकून अगदी फिट्ट बसवायचं आहे तिथे. आणि दुसऱ्या साईडला पण त्याचप्रमाणे आपण इथं वरची जी पांढऱ्या मोत्याची पट्टी आहे ती इकडे वरच्या साईडला आपण फिट करणार आहोत. फुलाच्या दोन्ही बाजूने अशा प्रकारे फिट करून घ्यायचं आहे. जसं की आपण पहिल्या फुलाला दोन्ही साईडने फिट करून घेतली होती लाईन, तशीच या पण बाजूने फिट करायची आहे. आणि आता आपल्याला याचा गोप बनवायचा आहे. बघा, तर असं दुमडून घ्यायचे दोन्ही साईडनी आणि एक एक मोती टाकत आपल्याला हा गोप बनवायचा आहे. तर इथे एक मोती टाकते मी पांढरा आणि दोन्ही बाजूची मोतीतून सुई काढून घेते. हे बघा, बाजूच्या मोत्यातून सुई घातली मी मोती घालून वरी, परत बाजूच्या मोत्यातून घालून वरच्या दिशेने मी आता सुई आणते. वरच्या मोत्यात सुई आणली मी आणि आता परत पांढरा मोती टाकणार आहे एक. आणि आता बाजूच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. याच क्रमाने आपल्याला पुढं करत जायचं आहे. या दोन्ही बाजू हाताने धरावं लागतात, त्यामुळे माझ्या हातामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही आहे ते, पण दोन्ही बाजू मिळवून घेऊन एक एक मोती टाकत आपल्याला पुढे जायचं आहे.
फक्त एक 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 मोती वाढवत जायचं आहे. ज्या कलरचं लाईन येईल त्या कलरचे आपण मोती वापरायचे. पुढे ज्यावेळेस गोल्डनची लाईन येईल त्यावेळेस आपण गोल्डनचा एक मोती टाकायचा, गुलाबी लाईन येईल त्यावेळेस गुलाबी मोती टाकायचा आहे आणि असा गोप बनवत जायचा आहे. हे दोन्ही बाजू हाताने धरावं लागतात, त्यामुळे तुम्हाला इथे व्यवस्थित दिसत नाही आहे. हाताने दोन्ही धरून घट्ट असं वायर ओढावं लागतं, त्यावेळेस याचा गोप बनतो. म्हणजे पहिले आपण तीन लाईन बनवल्या तर एक एक मोत्यामुळे हे आपली चार लाईन म्हणून गोप बनतोय बघा. तर असा आपला गोप तयार झाला आहे. पहिल्या मो फुलापासून ह्या दुसऱ्या फुलापर्यंत आणि दुसऱ्यापासून तिसऱ्यापर्यंत याच क्रमाने मी करणार आहे. आता यामध्ये पांढऱ्या लाईन जे आहेत ते मी दोन्ही पण सात सात केलेले आहेत, कारण मला मोठा साईजचा हार बनवायचा हा, म्हणून मी पांढऱ्या लाईन सात सातच्या केलेल्या आहेत. तर ही बाजू एक बाजू आपली कंप्लीट झाली आहे आणि दुसरी बाजू याच क्रमाने अशी आपण या बाजूने इकडे करणार आहोत. आता हे फूल जे आहे ते कसं बनवायचं ते आपण पाहू. चार लेअरचं हे फूल आहे, त्यासाठी मी वायरमध्ये बारा मोती ओवून घेतले तर आणि त्याला गाठ दिली. त्यानंतर वायर वायर परत मोत्यामधून एकदा डबल मी फिरवून घेते आणि यामध्ये मी आता आठ मोती ओवलेत. आठ मोती ओवून पहिला एक मोती सोडून सातव्या मोत्यातून मी सुई खालच्या दिशेने काढून घेते. या सातव्या मोत्यातून सुई खाली काढली आहे आणि आता या बाजूने आपल्याला सहा मोती ओवायचे आहेत. हे सहा मोती मी ओवले तर आणि दोन मोती सोडून तिसऱ्या आणि चौथ्या मोत्यातून मी सुई काढून घेते, म्हणजे ही पाकळी तयार होते. आता परत आठ मोती ओवलेत, सातव्या मोत्यातून मी सुई काढून घेते आणि आता चार मोती वापरते, कारण खालच्या दोन मोत्यातून आपल्याला सुई काढायची म्हणजे सहा मोती होतात, ते चार आणि हे दोन. हे बघा, ही दुसरी पाकळी तयार झाली आहे. परत सुई काढून घेते. आता वरच्या दोन मोत्यातून सुई काढते, म्हणजे आपल्याला आता सहा मोती ओवावं लागतील. आता हे ओवलेत मी इथे मोती, सहा मोती ओवून खालच्या मोत्यातून मी सुई काढून घेते आणि या बाजूला मी आता सहा मोती टाकणार आहे.
आणि खालच्या दोन मोत्यातून ही सुई काढून घेते. ही आपली तिसरी पाकळी. अशा आपल्याला सहा पाकळ्या बनवायच्या असतात एका फुलासाठी. आता पुढची जी लाईन आहे ती बघू आपण. मोठ्या खालच्या पाकळीच्या मधल्या दोन्ही मध मोत्याच्या मध्ये मी वायर काढले आणि या ठिकाणी मी पांढरे नऊ मोती ओ ओवलेत. परत दुसऱ्या पाकळीच्या मधल्या मोत्यातून सुई काढून त्याच्या पुढच्या पाकळीच्या मधल्या मोत्यातून सुई काढून घेतली. परत हे नऊ मोती ओवलेत आणि इकडचे सॉरी सात मोती ओवून या दोन मोत्यातून काढून घेते, म्हणजे हे सुद्धा नऊ नऊ पाकळी नऊ मोत्याची पाकळी होती ही पण. अशा प्रकारे आपल्याला ह्या सहा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता तिसरी लाईन बघू. परत पहिल्या पाकळीच्या मध्यभागी आपल्याला यायचं आहे, पांढऱ्या कलरचे जे मोती आहेत त्याच्या मध्यभागी यायचे. आता आपण गोल्डनचे सहा मोती ओवलेत आणि इकडच्या मध्यभागातून सुई काढून घेते पहिल्या पाकळीच्या मध्यभागातून. आता मी गोल्डनचे परत पाच मोती ओवणार आहे आणि इकडच्या एका मोत्यातून काढायचं, म्हणजे सहा मोती कंप्लीट होतात. अशा प्रकारे ह्या पण आपल्याला सहा लाईन करून घ्यायच्या, सहा पाकळ्या. आता शेवटची बघून घेऊ आतली. परत गोल्डन मोत्याच्या मध्यभागी यायचं आहे, त्या पाकळीच्या मध्यभागातून सुई काढायची आणि आता पाच मोती ओवलेत मी आणि पहिल्या लाईनच्या मध्यभागातून सुई पुढे काढून घेते, म्हणजे पहिली जी पाकळी आहे त्याच्या मध्यभागातून दुसरी पाकळी तयार होते. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे ही लाईन कंप्लीट करून घ्यायची. तर ह्या आपल्या चार लाईन झालेल्या आहेत. जर तुम्हाला मोठ्या साईजचं बनवायचं असेल फूल तर दोन दोन मोती तुम्ही प्रत्येक पाकळीमध्ये वाढवत जा, म्हणजे मोठ्या साईजचं फूल बनतं. तर अशा प्रकारे हे फुलं आपल्याला बनवायचे. कशी वाटली माझी डिझाईन नक्की सांगा. धन्यवाद.